नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी वाटाण्याचे वडे बनवणार आहे. तर ही वाटाणा घेतला आहे सोलून, वाटाण्याची शेंगा ते आपल्याला भाजून घ्यायचे. त्या अगोदर एक 4 हिरव्या मिरच्या टाकते, थोडासा लसूण आहे, थोडंसं आपल्याला तेल ओतून घ्यायचं आहे आणि त्यातच ही वाटाण्याच्या शेंगा पण भाजून घेणार आहे. तर आपल्याला हे बारीक करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच्यात थोडंसं धना आणि जिरे घेतले, हे पण वाटण करताना वाटणात बारीक करायचं आपल्याला. तर हे वाटण मी थोडंसं पाणी ओतून एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे वाटाण्याची. तर ही एक वाटी छोटी वाटी आहे, गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, रवा पण स्वच्छ निवडून घेतला आहे. हे वाटाण्याचं वाटण आहे, आपण ह्यात टाकून घेऊया. नंतर आपण ह्यात थोडं पाणी ओतून ह्यात ओतून घेऊया. एक कांदा चिरून घेतलाय, एक अर्धा चमचा हळद वापरले, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, चवीनुसार आपल्याला मीठ वापरायचं. तर ह्यात कुठलाही मसालाही काय टाकलेला नाही मी, फक्त आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी ओतून आपल्याला ही तिंबण्यासाठी पाणी घ्यायचं आहे. तर बघा असं मी हे मिश्रण वाटाण्याचं तिंबून घेतलं आहे. एक 10 मिनिटासाठी असंच ही रवा घातलेला आहे आपण, छान असा भिजला जातोय. एक 10च मिनटं मी असंच ठेवणार आहे आता. तर बघा एक 10 मिनिटासाठी मी पीठ भिजत ठेवलेलं, तर आता जास्त घट्ट झालेलं आहे. एक चिमूटभरच सोडा घेतलाय मी, जास्त घेतलेला नाही. थोडं पाणी ओतते आणि छान असं मिक्स करून घेते, म्हणजे थोडं सैलसर होईल पीठ, जास्त घट्ट झाले. तर मी गॅसवर तवा पण ठेवला, आपला तवा तापायला लागलेला आहे, तोपर्यंत मिश्रण पण थोडं सैल करून घेते. तर बघा पीठ छान असं झालेलं आहे. आता तवा पण आपला तापलेला आहे, थोडंसं तेल ओतून घेते तव्यावर अगोदर. असं छोटे छोटे ह्यात मी वडे करून घेणार आहे.
तवा खोलगट असल्यामुळं मध्ये तेल साठलं जाते, तर आपण तवा फिरवून घेऊया. तर आपण ह्याला आता पलटी मारूया. तर जिथं तेल नाही तिथं थोडंसं चिटकलं जातंय. तर बघा, असं दोन्ही साईडनं छान असे आपल्याला भाजून घ्यायचे थोडे. तर बघा, दोन्ही पण साईडनं छान असे मी भाजून घेतले ते. आता एका ताटामध्ये ह्याला काढून घेते. कुठेही चिटकलं नाही, तुटले नाही तर काय नाही. आता राहिलेले पण वडे मी अशाच प्रकारे बनवून घेते. तर बघा, सगळे वडे मी बनवून घेतले ते आणि कमी तेलात, जास्त तेलकट पण नाही. तुम्ही ही सकाळच्या नाश्त्याला असे वाटाण्यापासून वडे बनवून घ्या. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.